नमस्कार. राष्ट्राय स्वाहा, राष्ट्राय इदं नमः या संस्कारातून आदरणीय संघ कार्यकर्त्यांनी अठ्ठावीस जून एकोणीसशे एक्कावन्न साली अंबाजोगाई येथे श्री खोलेश्वर शिक्षण प्रसारक संघ या नावाने स्थापन केलेली शाळा पुढे भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेत रूपांतरित झाली. परिवर्तनाचे साधन म्हणून शिक्षण क्षेत्राकडे पाहिले जाते. म्हणूनच त्यावेळच्या प्रतिकूल परिस्थितीतही देशासाठी उत्तम नागरिक घडविण्यासाठी शिक्षण संस्थेची जणू मुहूर्तमेढ रवली गेली आणि मराठवाड्यात विस्तारत गेली. संस्कार केंद्राची चौऱ्याहत्तर वर्षांची वाटचाल खडतर पण निश्चितच यशस्वी आहे. आमच्या शाळेची यशोगाथा भव्य उत्तुंग यशाकडे झेप घेणारी आहे. समर्पित भाव घेऊन कर्म करणारे कार्यकर्ते, तीन पिढीतील शिक्षक, समाजातील दाते, शाळेचे पालक आणि माजी विद्यार्थी यांच्या संघर्षाची, प्रयत्नांची यशस्वी वाटचाल आजही नवीन पिढीच्या हातात हात घेऊन समर्थपणे वाटचाल करीत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा ध्येयवादी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा एक गट एकत्र आला. मातृभूमिभक्त, चारित्र्यसंपन्न, शिस्तप्रिय, आदर्श विद्यार्थी तयार करण्याचा त्यांचा प्रयास आजही शाळेची कार्यरत राहण्यासाठीची प्रेरणा आहे. यातूनच तर संस्थेचा शैक्षणिक व भौतिक विकास होत गेला. निरंतर प्रगतीपथावर जाण्यासाठी आम्हाला हे सर्व आवश्यक वाटते आणि यातूनच आमची विचारधारा तयार होऊन ते शाळेतील विविध उपक्रम आणि कृतीमध्ये उतरते. समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे संस्थेतील पदाधिकारी वारंवार भेटी देत असतात. सुसज्ज इमारत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बोलक्या भिंती, शिक्षक कक्ष, संगणक कक्ष व डिजिटल क्लासरूम, विविध क्रीडा साहित्य असलेला क्रीडा कक्ष, पाच हजार छत्तीस पुस्तकांची संख्या असलेले ग्रंथालय, विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना प्रोत्साहन मिळावे, सर्वांगीण विकास व्हावा यासाठी या भौतिक सुविधांची गरज असते. आम्ही वारली चित्रकला, पर्यावरणपूरक गणपती तयार करणे, हस्तकलेच्या विविध वस्तू तयार करणे यासाठी कार्यशाळा व प्रदर्शनीचे आयोजन करतो. यामध्ये शिवकालीन शस्त्र तयार करणे, स्वदेशी वस्तू, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जीवनपट इत्यादींचे आयोजन केले. शालाबाह्य स्पर्धा परीक्षांमध्ये आमचे विद्यार्थी राज्य पातळीवर यशस्वी होतात. सोबतच विद्यार्थ्यांना गायनासाठी संगीताच्या तासिका घेतल्या जातात. वक्तृत्व, नृत्य, चित्रकला, क्रीडा स्पर्धा यामध्ये आमचे विद्यार्थी शहर पातळीवरही आपल्या शाळेची प्रतिमा उंचावतात. होतकरू विद्यार्थ्यांसाठी अण्णाभाऊ साठे अभ्यासिका सुरू केलेली आहे. अर्थातच हे सर्व यश विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचे गटकार्य.
मी नाही आम्ही हा भाव सर्वांसाठी जागृत करून जात आहे. आणि हो, संदेश संमेलन ही तर आमच्या शाळेची सर्वदूर पसरलेली ख्याती आहे. आपल्या विचारधारेला सुसंगत आणि संस्कारक्षम वयामध्ये विद्यार्थ्यांमार्फत सर्वांपर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी आम्ही महाराष्ट्राची लोकधारा, सण उत्सव, विविधतेतून एकता, खेलकूद, नातेसंबंध, निसर्ग, आराधना, भारतवर्ष की शौर्यगाथा, संस्कृत बालोत्सव, चांद्रयान आनंद उत्सव, हम करे राष्ट्र आराधन अशा विविध संकल्पना घेऊन समाजात पोहोचलेलो आहोत. यामुळेच पालकांचा ओढा आमच्या शाळेकडे वाढत आहे. समाजासाठी चेतवावा चेतविताची चेततो याप्रमाणे चेतना ठरत आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम अमृत महोत्सवी वर्षानिमित्त जनजातींचे योगदान सांगणारे स्वातंत्र्याचे महाद्वार, एकावन्न क्रांतिकारकांच्या कथा सांगणे, त्यावेळचा नकाशा व स्मृतिस्तंभ रंगवणे स्पर्धा, स्वामी रामानंद तीर्थ यांच्या परिवारातील सदस्यांचा सत्कार असो की राम मंदिर निर्माण निधीसारखे राष्ट्रीय अस्मिता असलेले उपक्रम आम्ही घेतो. श्रमप्रतिष्ठेवर आधारित नेतृत्व गुणविकास शिबिरातून विद्यार्थ्यांना शेतीविषयक व अवजारांची माहिती दिली गेली. पोषण महाअंतर्गत माता पालकांसाठी सकस आहार प्रदर्शनी व विद्यार्थ्यांसाठी आरोग्यदायी खेळ घेतले. आजीच्या दुर्मिळ होत चाललेल्या स्वयंपाकघरातील पारंपरिक वस्तूंची प्रदर्शनी भरवली आणि आजी बनवत असलेल्या पदार्थांचाही आस्वाद विद्यार्थी, शिक्षक, पदाधिकारी यांनी घेतला. गीता जयंतीनिमित्त गीतेच्या साधकांचा सत्कार, विद्यार्थी हस्तलिखित भगवद्गीता असे उपक्रम घेतले. कृष्ण अर्जुन देखावा, भगवद्गीतेवर अध्यायनिहाय प्रदर्शनी अशा अनेक उद्दिष्टपूर्ण उपक्रमांमधून स्वयंसेवको का यही एक सपना, बने कार्यकर्ता बढे देश अपना या संस्थेच्या व्रतविधानानुसार काम करत आहोत. यासाठी माजी विद्यार्थ्यांचाही सहभाग घेतो. माजी विद्यार्थी देखील तितक्याच सक्रियतेने शाळेतील उपक्रमांमध्ये उपस्थिती दर्शवितात व शाळेबद्दल भरभरून बोलतात.
नमस्कार, मी अभिनव अविनाशराव जोशी. सर्वप्रथम सर्व गुरुजनांना माझा आदरपूर्वक नमस्कार. मी मूळचा अंबाजोगाईचा असून खोलेश्वर प्राथमिक शाळा खडकपुरा विभागाचा विद्यार्थी आहे. गेली पाच वर्ष मी अमेरिकेत राहतो आहे आणि सध्या सॅन फ्रान्सिस्को ह्या शहरामध्ये मूडीज इन्व्हेस्टर सर्व्हिस ह्या फायनान्शियल कंपनीमध्ये जॉब करतोय. त्यापूर्वी मी कोलंबिया विद्यापीठामधनं मास्टर्स इन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन he degree घेतली आणि कोलंबिया विद्यापीठात येण्याच्या आधी मी श्री देवेंद्रजी फडणवीस तसेच देशाचे गृहमंत्री श्री अमितभाई शहा यांच्यासोबत काम केलं. इथपर्यंत येण्यासाठी जी काही आत्मविश्वास लागतो आणि जी काही मूल्य लागतात ते देण्यामध्ये शाळेचं खूप मोठं योगदान आहे असं मला वाटतं. ह्या सर्वात मला जी दोन महत्त्वाची मूल्य वाटतात, ती म्हणजे सर्वप्रथम देशभक्ती. गेली पाच सहा वर्ष झाले भारता भारताबाहेर राहूनही आपल्या मायभूमीबद्दलचा जो जिव्हाळा आहे, जी आपुलकी आहे, ती तसूभरही कमी झालेली नाही आहे. आणि मला वाटतं की त्याचं श्रेय शाळेला जातं, कारण शाळेतनं विविध सणांद्वारे असेल किंवा विविध उपक्रमांद्वारे असेल, एक आपल्या देशाबद्दलची भक्ती जागवण्याचं काम शाळेने केलेलं आहे आणि आपली संस्कृती आणि आपला वारसा कसा जपावा ह्याबद्दलची शिकवण शाळेने दिलेली आहे. मला वाटतं की इथपर्यंत येण्यामागे आणि तरीही एक जमिनीवर पाय घट्ट रोवून उभं राहण्यामागे शाळेचा खूप मोठा वाटा आहे. आणि दुसरं मूल्य जे मला खूप महत्त्वाचं वाटतं आणि आत्ता काम करतानाही त्याचा मला उपयोग होतो, ते म्हणजे कामावरची निष्ठा. आपल्या संस्थेचं जे ब्रीदवाक्य आहे की केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, मला असं वाटतं की आपल्या संस्थेतला शाळेतला प्रत्येक घटक ह्या ना त्या मार्गाने हे ब्रीदवाक्य जगतो आहे. ह्याचं उदाहरण म्हणजे मला आठवतं की मी पहिली ते चौथी खडकपुरा विभागात असताना आमचे सगळे शिक्षक आम्हाला वर्गात येऊन तर शिकवायचेच, पण वर्गाबाहेरही त्यांनी स्वतःचा वेळ दिला आमच्या सर्वांसाठी. मग ते स्नेहसंमेलन असेल, त्यासाठी अस असणारी डान्सची प्रॅक्टिस असेल, कवायत कवायती असतील किंवा स्कॉलरशिपसाठी घरी बोलवून एक्स्ट्रा तास घेणं असेल. शेवटी मला एकच वाटतं की जेव्हा मला आज बोलायचं असं सांगण्यात आलं तेव्हा मला अशी जाणीव झाली की अरे, शाळा अजूनही आपल्यावर लक्ष ठेवून आहे आणि माझी अशीच इच्छा असणार आहे की शाळेने असंच आमच्याकडे लक्ष ठेवून राहावं, जेणेकरून जिथे कुठे आम्ही चुकू तिथे आम्हाला आमच्या चुका दाखवून देणे आणि त्या करेक्ट करण्यासाठी योग्य मार्ग दाखवण्यासाठी शाळा नेहमीच आमच्या बरोबर असावी, एवढीच माझी अपेक्षा, इच्छा आहे. मला इथे बोलण्याची आणि माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Mahesh Haribhau Kedar, consultant cardiac surgeon, Chhatrapati Sambhajinagar येथे हार्ट सर्जरीची प्रॅक्टिस करतो. माझे प्राथमिक शिक्षण खोलेश्वर प्राथमिक विद्यालय अंबाजोगाई येथे झालेले आहे. शाळा केवळ शिक्षणच देत नाही तर जीवनात मूल्य, विचारशक्ती, प्रामाणिकपणा, सहिष्णुता, कष्ट कष्ट करण्याची तयारी आणि नेतृत्व गुण विकसित करते. या शाळेला शाळेने दिलेल्या संस्कारांमुळे आम्ही जीवनात योग्य तो मार्ग शोधू शकलो. भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई या संस्थेचे ब्रीदवाक्य केल्याने होत आहे रे आधी केलेचे पाहिजे हे माझ्या यशामागचे महत्वाचे प्रेरणास्थान आहे. मी मनापासून आभार मानतो माझ्या शाळेचे, माझ्या शिक्षकांचे, माझ्या संस्थेचे, ज्यांनी मला योग्य शिक्षण आणि संस्कार दिले. आज मी ज्या उंचीवर आहे त्याचे श्रेय या संस्थेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवाजी अंगद हेंडगे, श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय अंबेजोगाई येथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते सातवीच्या पस्तीस तुकड्यांमधून एक हजार ब्याण्णव विद्यार्थी हे शिक्षण घेत आहेत आणि यासाठी एकूण छत्तीस शिक्षक कार्यरत आहेत. माझ्या शाळेमध्ये शिस्त, संस्कार, अभ्यासक्रम, राष्ट्रीयत्व, विशेष उपक्रम आणि कार्यक्रम यांचे आयोजन उद्दिष्टपूर्ण पद्धतीने केले जाते. यासाठी आम्हाला संस्था पदाधिकारी, शासकीय पदाधिकारी यांचे मार्गदर्शन लाभते. माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये शिस्त निर्माण व्हावी म्हणून दर शनिवारी कवायत, सूर्यनमस्कार यासाठी शंभर टक्के विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. उत्तम संस्कार होण्यासाठी संस्कृत पाठांतर, सुभाषिते, मनाचे श्लोक आम्ही घेतो. तसेच विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण व्हावी म्हणून देशभक्तीपर गीते, स्फूर्ती गीते यांचं आयोजन आम्ही करतो. अभ्यासक्रमासाठी विशेष उपक्रम म्हणून आम्ही वाचन यज्ञाचे आयोजन केलेले आहे. दर शनिवारी देखील आम्ही खेळांमधून, इतर विविध स्पर्धांमधून विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासक्रमाशी निगडीत पाठांतर घेत असतो. आम्ही पालकांसोबत समन्वय व्हावा म्हणून शाळा घरापर्यंत गेली पाहिजे आणि घर शाळेमध्ये यावं यासाठी आम्ही पालकांच्या गृहभेटी घेतो आणि या आमच्या समन्वयातून आमच्या शाळेतील माता पालक संघ हा अतिशय सक्षम आहे. आणि मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की माझ्या शाळेतील माता पालक संघासारखी रचना इतर कुठल्याही शाळेमध्ये नाही. आमच्या माता पालक पाककृती स्पर्धा असेल, आनंद नगरीमध्ये विद्यार्थ्यांसाठीचा सहभाग असेल किंवा अनेक दिनविशेषाच्या निमित्ताने त्यांचा सहभाग असेल, यासाठी त्या उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. तसेच माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मी त्यांची सुरक्षा आणि जबाबदारीचे देखील दायित्व घेतो. त्यासाठी परिवहन समिती, विशाखा समिती, आरोग्यविषयक माहितीसाठी तज्ज्ञ मार्गदर्शकांना माझ्या शाळेत बोलवले जाते. तसेच विद्यार्थ्यांना त्यांच्या जाणीव जागृतींच्या कक्षा रुंदाव्यात म्हणून शैक्षणिक सहली असो किंवा प्रकल्प भेटी असो याचे आयोजन आम्ही करतो. तसेच पर्यावरण पूरक उपक्रमांमधून त्यांना आपल्या आजूबाजूच्या परिसराची जाणीव व्हावी म्हणून प्लास्टिक कचरा संकलन तसेच प्रबोधिनी मार्फत घेतल्या जाणाऱ्या उपक्रमांमध्ये आम्ही सहभागी असतो. धन्यवाद.